सीमा माहीला रमा बनवून मुकादमाच्या घरी घेऊन आलेली असते. तेव्हा माही खूपच अस्वस्थ असते. ती स्वतःशी म्हणत असते, हे घर तर मला आधीपासूनच आठवतंय, पण का आठवतंय? त्या घराशी माझे काही ऋणानुबंध आहेत का? ती स्वतःच्याच मनाला विचारत असते. त्याच वेळेला मोठ्यानी सीमा बोलते, काय ग, काय झालं, कसला विचार करतेस? तेव्हा लगेच रमा बोलते, काही नाही, मी कसलाच विचार करत नाही. मला खरं तर खूप भीती वाटते. मला हे नाटक जमेल की नाही याची शाश्वती नाही, पण तुम्ही बोलताय म्हणून मला हे नाटक करावं लागतंय. आता बस झालं, आता मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी साध्य करायच्या. वेळेला अभ्या मोठ्याने ओरडतो, मोठी आई, अगं तू रमाला घेऊन आलीस? रमा कुठे भेटली तुला? आणि रमा, किती काळजी करत होतो आम्ही तुझी. अगं कुठे होतीस तू? किती शोधायचं तुला? बोल रमा बोल. त्यावेळेला रमा बोलते, अभिदादा, मी खरं तर ऍक्सिडेंट झाल्यानंतर आज शुद्धीवर आले आणि मी अचानक आईंनाच भेटले. खरं सांगायचं तर तेव्हाच त्यांनी मला सांगितलं की यांची तब्येत बरी नाही आणि म्हणूनच मी त्यांना भेटण्यासाठी लवकरात लवकर घरी आले. आता मात्र लवकरात लवकर मला त्यांना भेटायचं आहे. तुम्ही प्लीज आपण नंतर बोलूया का? तेव्हा अभि बोलतो, अगं हो रमा हो, आपण नक्कीच आतमध्ये जाऊया, पण तू रमा नाहीस याची मला खात्री आहे, त्यामुळे तू रमाची ऍक्टिंग करू नकोस. त्यावेळेला रमा बोलते, अहो असं काय बोलताय तुम्ही? त्यावेळेला अभि बोलतो, रमा कितीही काही असतं तरी आधी आमच्या रमाने आमची चौकशी केली असती, आमच्याशी बोलणं टाळलं नसतं, कारण रमाची ती वृत्तीच नाही. तू नक्कीच माही आहेस आणि तुला मोठ्या आईने मुद्दामून अक्षयला बरं वाटावं म्हणून या घरात आणलंय. हे ऐकून मात्र खूपच मोठा धक्का माहीला बसलेला असतो. त्याच वेळेला सीमा बोलते, हो, पण आता मात्र गोष्टी हातातून जायला नको असं तुला वाटत असेल तर तू शांत बस, तू या गोष्टींमध्ये नको पडूस अभि. तेव्हा अभि बोलतो, नाही मी नाहीच पडणार, कारण माझ्यासाठी सुद्धा अक्षयने बरं व्हावं हीच इच्छा आहे. लवकरात लवकर अक्षयने बरं व्हावं, त्याची तब्येत सांभाळावी एवढंच मला पाहिजे, बाकी काही नको. आणि जर का हे हिच्यामुळे शक्य होणार असेल तर आपण ते सुद्धा करू, पण अक्षय बरा झाला की मोठी आई लवकरात लवकर त्याला समजवू, त्याला सांगू, जेणेकरून त्याचं हिच्याबद्दलचं मत वेगळं व्हायला नको. कळतंय का तुला? आपण त्याचा विश्वासघात केला असं व्हायला नको. तेव्हा लगेच सीमा बोलते, हो अभि, तू म्हणशील तसं मी अगदीच तयार आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमाचं आणि अभिचं, रमाचं खरं सत्य अक्षय समोर येईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.